सूद चॅरिटी फाऊंडेशनतर्फे सोलापूर जिल्ह्यातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात 40 लाखाची सौर ऊर्जा प्रकल्पाची उभारणी. महोदय, सप्टेंबर 2024 प्रसिद्ध अभिनेते आणि समाजसेवी सोनू सूद यांच्या नेतृत्वाखाली सूद चॅरिटी फाउंडेशनने सार्वजनिक आरोग्य सुविधा सुधारण्याच्या आपल्या मिशन अंतर्गत आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. सोलापूर जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात फाउंडेशनने यशस्वीपणे सौर ऊर्जा प्रकल्प उभारला आहे. रुग्णालयाची ऊर्जा स्वतंत्र वाढवणे आणि वैद्यकीय सेवांसाठी सतत वीज पुरवठा सुनिश्चित करणे हा यामागचा उद्देश आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता आहे, ज्यामुळे रुग्णालयाची पारंपरिक ऊर्जा स्रोतांवरचे अवलंबित्व कमी होईल आणि विजेच्या खर्चात लक्षणीय बचत होईल. या व्यतिरिक्त हा हरित ऊर्जा उपक्रम पर्यावरणीय जबाबदारीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि आरोग्य सेवा समस्याचे निराकरण करण्याच्या फाउंडेशनच्या दृष्टिकोनाची संरेखत आहे. सूद चॅरिटी फाउंडेशनचे सदस्य आणि सोनू सूद चॅरिटी क्लब सोलापूरचे संस्थापक विपुल मिरजकर यांच्या माध्यमातून हा प्रकल्प सोलापुरात राबविला जात असून तो आपल्या सोलापूर येथील सरकारी रुग्णालय व सोलापूरच्या नागरिकांसाठी महत्त्वाचे पाऊल आहे. सूद चॅरिटी फाउंडेशनच्या सहकार्याने असे आणखी प्रकल्प साकारण्यास विपुल मिरजकर तयार असून ज्याचा थेट फायदा समाजातील वंचित घटकांना होऊ शकेल. हा सौर ऊर्जा प्रकल्प रुग्णालयातील आपत्कालीन वॉर्ड, ऑपरेशन थिएटर आणि अतिदक्षता विभाग यासारख्या गंभीर क्षेत्रांना मदत करेल, ज्यामुळे जीवन वाचवण्याच्या प्रक्रियेवर वीज कपात होणार नाही याची खात्री होईल. वैद्यकीय सेवा अखंडितपणे चालू शकतील. सूद चॅरिटी फाउंडेशन आरोग्य, शिक्षण आणि उपजीविका समर्थनासाठीच्या पुढाकारांसाठी ओळखले जाते. लक्षित आणि प्रभावी प्रकल्पांद्वारे समाजाची प्रगती करण्यात सक्रिय भूमिका बजावतील. शाश्वत उपायांद्वारे जीवन सुधारण्याच्या त्यांच्या प्रवासातील आणखी एक मौलाचा दगड सोलापूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाची स्थापना करून होत आहे. पत्रकार परिषदेमध्ये सोनू सूद चॅरिटी क्लबचे मेंबर्स आनंद पवार, शरणप्पा फुलारी, सदानंद रापेल्ली, विशाल काळे, अनुराधा काबरा, भास्कर नडीमेटला, अमोल घडके, शुभम सब्बन हे उपस्थित होते.
सूद संस्थेला आर्थिक पाठबळ कोण देतो?
म्हणजे आता समजा की त्यांनी एक पिक्चर केले समजा, एक पिक्चरसाठी त्यांना 1 CR भेटलं समजा, मग त्यामध्ये 20% त्यांनी फाउंडेशनला डोनेट म्हणजे
कोण देतं?
सोनू सूद.
तो कलाकार. त्यांच्या त्याचं इथं सोलापुरात तुम्ही काम बघता का?
तुम्ही काम बघता सोलापूर?
हो हो सर.
किती लोक आहेत सोलापुरात ते?
आता सध्या 20 जण आहेत.
20 जणांची टीम म्हणजे त्यांनीच नियुक्ती केलेली आहे, तुम्ही मनाने नाही केलेलं.
हो. नाही सर, आता प्रत्येक ठिकाणी मॅन पॉवर वाढवण्यासाठी आपण करतोय की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचावं.
यापूर्वी एक वृक्षारोपण केलं म्हणलं, आणि काय काय केलं?
हो हो. वृक्षारोपण आणि ब्लँकेट डोनेशन, फूड डोनेशन हे असं केलं.
बर, आता हे सगळ्यात मोठा प्रोजेक्ट हाच आहे, 40 लाखाचं हे बसवणार.
हो.
सरकारी यंत्रणेने तुमची मदत घ्यायच्या ऐवजी त्रास काय काय दिला तुम्हाला?
काहीच नाही दिलं, कारण की नाही नाही, काहीच नाही.
नाही पत्र आणा, हे परवानगी आणा, अमुक आणा,
कारण की एका फोनवरती त्यांनी मला ऑफिसला त्यांनी बोलवले, कारण की मी कलेक्टर सरांना फक्त मी एकदाच मी फोन मेसेज टाकायचो की सर, मला असा डॉक्युमेंटवरती तुमचा साईन पाहिजे. मग त्यांनी मला एक टाईम द्यायचे की तू 3-4 वाजता ये, तुझं साईन देतो. मग जेव्हा मी आलो, मेसेज टाकल्यावरती त्यांनी लगेच मला आतमध्ये घेऊन साईन देऊन द्यायचे, असं काय.
म्हणजे सहकार्य मिळालंय तुम्हाला.
हो.
ठीक आहे, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे सोनू सूद त्यांनी मोहोळमध्ये त्यांच्या नावाने एक शाळा पण ओपन.